मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता खास महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने महिलांसाठी खास योजना आणली आहे. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देऊन त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करण्यासाठी राज्य शासनाने महिलांसाठी गुलाबी ई रिक्षा ही योजना कार्यान्वित केली आहे. शहरातील इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्यात लागू करण्यात आली आहे. पिंक गुलाबी ई रिक्षा योजनेअंतर्गत पालघर जिल्ह्यातील वसई- विरार शहरासाठी चारशे गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. या योजनेसाठी अर्थसहाय्य कसं असेल पाहूया. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल, तर योजनेचे लाभार्थी महिला मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असेल. ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज अनुज्ञेय बँकांकडून उपलब्ध करून देण्यात येईल. कर्जाची परतफेड कालावधी पाच वर्ष म्हणजेच साठ महिने असेल. सदर योजनेचा लाभ घेण्याकरिता महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये तीन लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्यांकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी या पत्त्यावर अर्ज करा. सदर योजनेकरता इच्छुक महिलांनी पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालय कक्ष क्रमांक एकशे आठ, पहिला मजला, प्रशासकीय इमारत अ, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, कोलगाव रोड, पालघर चाळीस चौदा शून्य चार या पत्त्यावर अर्ज करावेत असे आवाहन करण्यात येत आहे.